विश्वासच आहे.
बर, कितीला मागणी बिगणी झाली की नाही तुम्हाला काय?
मागणी होती की मस्त 3.5 4 पत्र माग, 4.5 4 पत्र मागते ती. मलाच पाहिजे बैल, पळायलाच पाहिजे बैल. नाही जर पळना तर आपला आत्मविश्वास आहे, बैल कासरा काढून माघारी सुद्धा आणत नाही. बैल तिकडं मोकळा पूर्ण देतो सोडून.
बर.
मी गप घरी येतो जर तेवढा म्हणते ती. त्यात जर बैल कमी पडला तर बैल तुम्हाला सांगतो डायरेक्ट कासरा काढून बैल घरी सुद्धा आणत नाही, तिथं मैदानात सोडायची अशी आत्मविश्वास आहे मला. हा पाखऱ्या छोट्या. आता काय माहित आहे का, एकच इच्छा राहिली की घरलिंगे राजा सर्जा आणि ही तुम्हाला सांगतो महिब्या हा बैला संग एक फार बलमा संग पळवून मला बघायचं आहे, पण गरीबाला कोण पैर देत नाही ती. नाही तिथं मोडला.
होय का, एवढा आनंद आहे?
हा, एक तर आनंदात असं पोरान गाडीन उतरलो, मागा हात चुरा होता, एक महिना हात गळ्यात होता, तरी सुद्धा मैदान सोडलं नाही. तिथनं पुन्हा
व्हिडिओमध्ये आज आपण मित्रांनो पुजारवाडीच्या मैदानावर आलोय आणि पुजारवाडीच्या मैदानावर मित्रांनो वासरू बघा, फक्त दुसरं वासरू आहे आणि खूप छान पळालं 56 मध्ये. आणि कुठलं वासरू आहे बघायला आलो आपण इथं, बाबा बघत आलो की बाबा म्हणलं कुणाच तर उजेडात येईल, कारण ते वासरू जे पाहिलं तर दादा कुठलं गाव, कुठलं तुमचं?
दडसवाडी उंबरगाव.
दडसवाडी उंबरगाव.
छोटा पाखऱ्या.
छोटा पाखऱ्या. बरं दादा, आज कसं नियोजन केलं पायऱ्याचं, कसं झालं काय?
पहिल्या नियोजन असं आमचं म्हणजे अगोदरपासूनच त्या खटावपासूनच या जुळणी होती.
बर.
खटावच्या मैदानाला गेल्यापासूनच हानोय हानोय म्हणण्यात म्हणत राहिलो होतं.
बर.
त्यात योगायोगाने हिथं मैदान पडलं आदतचं.
हा.
मग आदतचं मैदान पडल्यानंतर मग त्यांना म्हणलं रहिमतपूर आपशिंग, त्यांना म्हणलं त्यातलं खोंडा आता करूया पायरा हाणूया.
आपशिंगे. बर, कुठनं घेतलंय?
शी घरचंच, आपल्या घरच्या गाईच, खिलार गायच घरच्या.
बर.
होय होय होय.
त्याला म्हणजे आता सिमिस वरच आहे का?
हा?
सिमिस बैल लावला?
बैल लावलेला.
कुठला बैल आहे?
माळशिरसचा बा पाखऱ्या तरंग्याचा.
माळशिरसच्या तरंग यांचा पाखऱ्या बैल.
हो.
बर, आता कुठं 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 काढलं पाहिजे मैदानाला?
मैदान म्हणजे पहिले स्टारला आदत मध्ये सातारा जिल्ह्यात नागठाण. नागठाण मध्ये धनाजी धनाजी का ना दादा कुठलं ते कराडचं, त्याची आणि ह्याची गाडी सामना झालता.
बर.
धनाजी तात्याचा. मग तिथं सामना झाल्यानंतर तिथे एक गट काढला.
हा.
तिथनं पुन्हा डायरेक्ट पिपरीला किडीचं सुलतान आणि ही हाणली गाडी, सुलतान आणि पाखऱ्या गाडी हाणली, गाडी फरकान गट काढला.
हा. बर.
मस्त बाकी गट काढला फरकान का.
सीमीत मग कसं झालं माहितीये का, सीमीला जरा त्याचं थोडं टाकाटाकी थोडी बराबरीतच नसते, पण 1-2 इंचान कमी पडली सीमेला तिथे.
बर, आता तिथं झालं, अजून कुठले कुठलं मैदान खेळा?
पुन्हा पारकरवाडीत टॉपचं मैदान होतं तिथे, तिथे बी गट काढून सीमीला गाडी सुटायला सुटायला लेट झाल्यामुळं कमी पडली.
बर, आता किती पर्यंत, आता किती, आतापर्यंत किती गट काढले?
आता घरी 8 गट काढले, 8.
बर, 8 गट आणि गुलाल
आणि पुन्हा गुलाल झर आणि कुरुंदवाडी हा मध्ये गुलाल केला 3 नंबर.
3 नंबर केला तिथं.
तिथं 3 नंबर केला, पब्लिक साईडनं केला डावीनं, बॉक्सर उजवीनं आणि ही डावीनं 3 नंबर केला.
बर, डावीच आहे.
त्या भरात आनंदाच्या मी मागणं गाडीवरून येताना माझा हात सुद्धा तिथं मोडला.
होय का, एवढा आनंद? हा
हा, एक तर आनंदात असं पोरान गाडीनं उतरलो, मागा हात चुरा होता, एक महिना हात गळ्यात होता, तरी सुद्धा मैदान सोडलं नाही.
हा.
तिथनं पुन्हा पुन्हा डायरेक्ट आवळाय आवळायतला देवनगरचा बोक्या जोडीला होता बकासूर, सगळ्या बैलात पळालेला.
हम्म. बर. बर.
पब्लिक साईडला गट फरकान काढला, पब्लिक साईडनं फरकान गट काढला तिथं बोक्यानं ह्यानं गाड्या अशा महाग टाकून.
बर. बर.
मग पुन्हा पाऊस वारं वावदान सुटलं आणि पाऊस वारं वावदान सुटल्यानंतर पुन्हा गाडी आली इकडल्या साईडला, पब्लिक साईडला, आणि पब्लिकच्या भांडणामुळे काय पब्लिक हटलं नाही, तर थोडी मार खाल्ला.
हा. हम्म. तिथं. बर, मग आता अडचणी काय येते त्या बैलाला एवढं पळते बैल?
हा, तिथनं पुन्हा मग बैल पळते अडचण, पण गरिबीत ना पुन्हा गारळेवाडी पठाराव सुट्टा निकाल काढला, सुट्टा गट काढला तिथं.
हम्म. बर, आणि सेमीला
सेमीला बी थोड्या तथं बी अशी चकमक झाली.
बकासुरची सेमीत होती.
हा, बकासुरच्या सीमीत थोडा मार खाल्ला.
बर, आता मग आता येऊ गुलाल झालं, बैल चांगला पळतोय, मग अडचण काय येते नक्की?
होय, आता आपल्याला होत नाही. आता आपली इच्छा जी गुलाल करायचा होता, इच्छा जी होती तो आता पाक निवांत झाले बघा, आता काय टेन्शन नाही.
हम्म.
जरी आता काय माहित आहे का, एकच इच्छा राहिली की घरलिंगे राजा सर्जा आणि ही तुम्हाला सांगतो महिब्या हा बैला संग एक बार बलमा संग पळवून मला बघायचं आहे, पण गरीबाला कोण पैर देत नाही ती.
हम्म.
नाहीतर त्याला जर कमी बैल पडला त्यांच्या मैदानात म्हणते ती, त्यात जर बैल कमी पडला तर बैल तुम्हाला सांगतो डायरेक्ट कासरा काढून बैल घरी सुद्धा आणत नाही, तिथं मैदानात सोडायची अशी आत्मविश्वास आहे मला हा पाखऱ्याचा, छोट्या पाखऱ्याचा माझ्या.
बर, बघा मित्रांनो कसं आहे, मोठ्या बैलात पळायची इच्छा आहे, कसं होतं, पण कसं होतं पैऱ्याची मग आता तुम्हाला ही तुम्ही म्हणताय लगेच की लोक लगेच पायरा देते का हो कुठले पण एक नंबरचा बैल तुमचा बैल एक नंबर मध्ये आला पाहिजे.
हे आमचं कसं म्हणणं, ह्याचा पळ बघून ह्याची क्वालिटी बघून त्यांनी देवा बैल महाग जर राहिला तर म्हणेल ते ऐकेल.
बर, तर मित्रांनो बघू शकता खूप छान बैल पळतोय.
हो.
आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
7620778227. आपण ऍड करू मित्रांनो मोबाईल मध्ये नंबर त्यांच्या कमेंट बॉक्स मध्येच. पण छान बैल पळाला तर बघू शकता. तुमचं गाव कुठलं मला तुम्ही एकदा सांगा बरं.
गाव उंबरगाव दडसवाडी.
बर बरं, आता तुम्ही एवढं मोठ्या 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 बैलांना टार्गेट करताय, म्हणजे बोलताय त्यांना पायऱ्या, बैल तेवढा पळला पाहिजे त्यांच्यात बरोबर.
हो. होय होय होय. आयला पळालाच पाहिजे, बैल पळालाच पाहिजे. बैल नाही जर पळना तर आपला आत्मविश्वास आहे, बैल कासरा काढून माघारी सुद्धा आणत नाही. बैल तिकडं मोकळा कुर्णा देतो सोडून, मी गप घरी येतो, जर तेवढा विश्वासच आहे.
बर बर, कितीला मागणी बिगणी झाली की नाही तुम्हाला काय?
मागणी होती की मस्त 3.5 4 पत्र माग, 4.5 4 पत्र मागते ती. माझी इच्छा आहे, काय करायचं सगळं आपल्याला इच्छा झाली आहे. एक 5 लाख रुपये आले तर उभारी आपण देऊ अशी माझी इच्छा आहे. त्याला मोर खेळायला खोंड दुसाया सायदाती चौसा सायदाती त्याला बी खेळायला दादाबाला पुढं वाव आहे. तेवढ्या 2-3 वर्ष हा चांगल्या तऱ्हेने ती बी करतोय त्याचा कार्यक्रम.
बरं, आता पुढचं नियोजन कुठं केलंय त्याचं?
आता ती सहज नाना काय म्हणले, चंद्या घालू आपण, चंद्याला जर बराबरीने गेला तर उभाट्याच म्हणेल ती पैशाला घेऊ, माळ शिरसला केलंय म्हणेल त्या पैशाला घेऊ, असं सई नानाची आमची चर्चा झाली.
तर
सूरज ड्रायव्हर असतो कायम भेंडाळकर, कायम कडबसनं हाणलेला आहे.
तर मित्रांनो धन्यवाद. मित्रांनो त्याबरोबर पडलं ही वासरू कुठला आहे भावा?
आपशिंगे, मथुर आपशिंगे.
आपशिंगे. बर, कसा नियोजन म्हणजे आज म्हणजे एक प्रकारे अंधारातल्या बैलाबरोबर घालायचा निर्णय कसा घेतला?
बाबांचा फोन आला आपल्याला तुमच्या वासराबरोबर बैल पळवायचे, मग आपण एका रात्रीत पैरा केला.
हा हा, बर, वासरू कुठल्या कुठल्या बैलाबरोबर पडले?
आत्तापर्यंत मार्टंड मोठ्या मोठ्या बैलांसंग पाहिलं.
हा.